आज टिफिनला कोणती भाजी बनवायची असा प्रश्न महिलांना नेहमी पडतो आणि त्यामुळेच आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या भाज्यांच्या रेसिपीज नेहमी अपलोड करत असतो. तर आज आपण अशीच एक मजेदार पंजाबी ढाबा स्टाईल आलू गोबी मटारची भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या अगदी मजेदार आणि सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले एका बाउलमध्ये मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 ते 1.5 चमचा मीठ, 1 चमचा कसुरी मेथी आणि अर्धा चमचा जिरा पावडर घ्यायची आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे. तयार झालेली मसाल्यांची पेस्ट आता आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता आपल्याला सर्व भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी 4 मीडियम आकाराचे बटाटे जाड फोडींमध्ये कट करून घेतलेले आहेत. आता तेल आपल्याला व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचं आहे आणि या गरम तेलात आपल्याला या बटाट्याच्या फोडी 4 ते 5 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर मस्तपैकी फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपल्या बटाट्यांच्या फोडी अगदी मस्तपैकी फ्राय झालेल्या आहेत. आता या फ्राय झालेल्या फोडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर आता या ठिकाणी 250 ग्रॅम फ्लावर मी जाड फोडींमध्ये कट करून घेतलेली आहे आणि छानपैकी धुवून स्वच्छ करून घेतली आहे. आता ही आपल्याला तेलामध्ये 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर फ्राय करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि आपली फ्लॉवरसुद्धा अगदी छानपैकी फ्राय झालेली आहे. तर आता ही फ्राय झालेली फ्लॉवरसुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी फ्राय केलेल्या भाज्या आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवणार आहोत आणि भाजीसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करूया. तर सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आपल्याला घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की लगेचच यामध्ये मी 2 कांद्यांची पेस्ट घालणार आहे. त्यासोबतच 2 चमचे आलं लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता ही कांद्यांची आणि आलं लसणाची पेस्ट आपल्याला 5 ते 6 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी साधारणतः 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि आपली कांद्याची पेस्ट अगदी छानपैकी परतल्या गेली आहे आणि त्यामधून तेल देखील सुटायला लागलेलं आहे. तर आता या ठिकाणी मी 3 टोमॅटोची पेस्ट कढईमध्ये घालणार आहे. तर आता ही टोमॅटोची पेस्टसुद्धा आपल्याला 8 ते 10 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर मस्तपैकी परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी 8 ते 10 मिनिटं होत आलेले आहे आणि तुम्ही बघू शकता की ग्रेव्हीमधून तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपली टोमॅटोची पेस्ट अगदी छानपैकी परतल्या गेली आहे. तर आता या स्टेजला आपण जी दही आणि मसाल्यांची पेस्ट तयार केलेली होती ती आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायची आहे.
पेस्ट घातल्यानंतर ही पेस्ट आपण अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपल्या ग्रेव्हीला अगदी जबरदस्त असा रंग आलेला आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी फ्रोझन मटार घालत आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ताजे मटार घातले तरीसुद्धा चालतात, पण जर तुम्ही ताजे मटार घालत असाल तर ते अगदी टोमॅटोची पेस्ट जेव्हा आपण ॲड करतो त्यावेळेसच ॲड करून घ्यायचे, म्हणजे अगदी छानपैकी शिजून तयार होतात. त्यासोबतच ज्या भाज्या आपण फ्राय केलेल्या होत्या त्या आता आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायच्या आहेत आणि अगदी अलगद हातांनी परतून घ्यायच्या आहेत. तर भाज्या ग्रेव्हीमध्ये अगदी छानपैकी एकजीव झालेल्या आहेत. आता यामध्ये मी एक जाडसर चिरलेला टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो घातल्यानंतर भाजी आपल्याला फक्त 1 ते 2 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत. यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आल्याचे काही काप घालायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अगदी जबरदस्त पंजाबी ढाबा स्टाईल आलू गोबी मटारची भाजी तयार झालेली आहे. तर आता ही भाजी आपण आपल्या पद्धतीने सर्व करणार आहोत. तर मंडळी, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि अगदी हॅपी रहा.